नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. Nevasa तालुक्यातील चिलेखनवाडीत काळ्या बाजारात जाणारे स्वस्त धान्य पकडले. अहमदनगर जिल्हा पुरवठा अधिकारी व जिल्हाधिकार्यापुढे काळा बाजार थांबवण्याचे मोठे आव्हान. नेवासा तहसीलचा भोंगळ कारभार, नेवासा तहसीलचा भोंगळ कारभार, आरोपींवर कारवाई होणार का? जिल्ह्यासाठी येणारे स्वस्त धान्य अर्ध्याच्या वर काळ्या बाजारात विकले जाते. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील नगर जिल्ह्यातील या काळ्या बाजारातील भस्मासुरावर कधी कारवाई करणार? विखे पाटील या काळ्या बाजारातील भस्मासुरावर कधी कारवाई करणार? ग्रामस्थांचा सवाल. जिल्ह्यात मोठे रॅकेट कार्यरत, जिल्ह्यात मोठे रॅकेट कार्यरत. जिल्ह्यात आतापर्यंत गाड्याच्या गाड्या पकडल्या, मात्र कारवाई गुलदस्त्यात, आरोपी मोकाट. ऑक्टोबर दोन हजार बावीस ऐन दिवाळीत हजारो किलो धान्य सुरेश नगरच्या नागरिकांनी पकडले. मात्र त्यावेळी तत्कालीन पोलीस निरीक्षक विजय करे व तहसीलदार रुपेश कुमार सुराणा पुरवठा अधिकारी यांनी आम्हाला कुठलीही माहिती दिली नाही व सहकार्य केले नाही. काळ्या बाजारातील या भस्मासुराला कुणाचे आशीर्वाद आहेत? लोकदौंडी न्यूजचा सवाल. काळ्या बाजारातील या भस्मासुराला कुणाचे आशीर्वाद आहेत? लोकदौंडी न्यूजचा सवाल. नेवाशातील प्रशासनावर लोकप्रतिनिधींची पकड राहिली नाही, लोकदौंडी न्यूजचा सवाल. नेवाशातील प्रशासनावर लोकप्रतिनिधीची पकड राहिली नाही, लोकदौंडी न्यूजचा सवाल. पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर मटक्याचे दारूचे अड्डे, वाळू तस्करी, रेशनचा काळा बाजार, कोणाचे आशीर्वाद? रक्षकच भक्षक झाले, रक्षकच भक्षक झाले. पालकमंत्री, महसूल मंत्री नगर जिल्ह्यातील लोणीचे राधाकृष्ण विखे पाटलांना गोरगरीब आदिवासी जनतेचा सवाल, हे अवैध धंदे कधी थांबणार? याविषयी वाचा फोडणाऱ्यावरील हल्ले, खोटे गुन्हे कधी थांबणार? विखे पाटलांना लोकदौंडी न्यूजचा सवाल. विखे पाटलांना लोकदौंडी न्यूजचा सवाल. आज आपण नेवासा तालुक्यामध्ये चिलखनवाडी येथे आहोत. येथे स्वस्त धान्य दुकानाचा जो रेशनचा कोटा होता, रेशनचा माल होता, हा या गाडीमध्ये बाजूला सारखा हा या गाडीमध्ये बाहेर चाललेला आहे. ही शेवगावची गाडी आहे. चिलखनवाडीतील ग्रामस्थांनी ही गाडी पकडलेली आहे. हे रेशन रेशन दाखवा. या ठिकाणी काही गोण्या खाली पडलेला आहे, काही माल खाली पडलेला आहे. अनेक वर्षापासून रेशनचा काळा बाजार होत आहे. नेवासा तालुका हा हिरवा पट्टा समजला जातो. या ठिकाणी अवैध धंदे असतील मोठ्या प्रमाणात बोकळलेले आहे. अवैध धंदे वटवृक्षाप्रमाणे झालेले आहे. रेशनचा कोठा असेल, या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात रेशनच्या काळा बाजाराचा हा भस्मासूर झालेला आहे. अनेक वेळा पुरवठा अधिकारी असेल, तहसीलदार असेल, यांना वारंवार सांगूनही, वारंवार व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, सोशल मीडियाला ग्रामस्थांनी लिहूनही, सांगूनही, तक्रारी करूनही यावर कुठलीही कारवाई होत नाही, ठोस कारवाई होत नाही. गेल्या दोन हजार बावीस मध्येच आम्ही नेवासा तालुक्यातीलच भानस हिवरा या ठिकाणी मोठा रेशनचा साठा पकडला होता. अशोक लेलंड सारख्या चार गाड्या त्या ठिकाणी भरून त्या ठिकाणी शासकीय गोदामात रात्री बारा ते एक पर्यंत पोहोच केल्या गेल्या. त्या ठिकाणी छापा टाकला गेला.
सुरेशनगर येथील काही जागृत ग्रामस्थांनी तो रेशनचा साठा पकडला होता, परंतु त्यानंतर त्या प्रकरणाचं काय झालं ते प्रकरण अद्यापपर्यंत अंधारात आहे. ना त्यात आरोपी धरण्यात आले, ना आरोपी अटक करण्यात आले. आरोपी कुठे आहेत याबद्दल पोलीस अनभिज्ञ असतील असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण सर्व काही आपल्या सर्वसामान्य नागरिकांना आरोपी दिसतात. या ठिकाणी अवैध धंदे जर पाहिले तर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर मटका चालतो, दारूचे धंदे चालतात. मग हे या प्रशासनाला दिसत नाही का? नेवासा तालुक्यात अवैध धंदे असतील किंवा हा रेशनचा काळा बाजार असेल, याचा महाभयानक भस्मासूर या ठिकाणी झालेला आहे. हा भस्मासूर कोण थांबवेल? या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला कुठल्याही पक्षातील कुठल्याही नेत्याचं नाव घ्यायचं नाही, परंतु जर आपण एक शासकीय शासकीय अधिकारातून जर बघितलं तर लोकप्रतिनिधींची पकड या ठिकाणी प्रशासनावर असणे गरजेचे आहे. परंतु या ठिकाणची वाळू तस्करी असेल, खुलेआम वाळू तस्करी चालू आहे, खुलेआम अवैध धंदे चालू आहेत, खुलेआम पुरवठा या ठिकाणी काळ्या बाजारात हे धान्य जात आहे. चिलखनवाडीच नाही, भानस शिवरात नाही, तर बहुतांशी गावात नेवासा तालुक्यात मी आजही सांगतो, मी गेल्या कित्येक वर्षापासून तहसीलदार असतील, पुरवठा अधिकारी असतील किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, आम्ही वेळोवेळी यांना सांगतोय की या ठिकाणी खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात या ठिकाणी पुरवठ्याचा पुरवठ्याचा माल, हजारो कोटीचा माल या ठिकाणी या ठिकाणी काळा बाजार झालेला आहे. या ठिकाणी आज आपण बघतोय काळ्या बाजारात ही गाडी पकडलेली आहे. चिलखनवाडीचे जागृत ग्रामस्थ, हे सगळे जे ग्रामस्थ दिसत आहेत आपल्याला, ग्रामस्थ सगळे या ठिकाणी दिसत आहेत, हे जागरूक ग्रामस्थ आहेत, या ठिकाणी जमलेले आहेत. प्रत्येक गावात जर ग्रामस्थ असे जागरूक झाले तर गोरगरिबांचा हा जो माल आहे, सरकारकडून आलेला माल आहे, हा काळ्या बाजारात जाणार नाही. परंतु या ठिकाणी ग्रामस्थ एकत्र होत नाही. ग्रामस्थांनी या चिलखनवाडीतील ग्रामस्थाप्रमाणे एकत्र होणं गरजेचं आहे, कारण आज फक्त चिलखनवाडीतच नाही तर पूर्ण नेवासा तालुक्यात सुद्धा नाही तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये हजारो कोटीचा माल, रेशनचा माल स्वस्त धान्य दुकानदारामार्फत काळ्या बाजारात जात आहे. मोठमोठ्या अशोक लेलंड भरून हा माल काळ्या बाजारात जातो. काळ्या बाजारातून तो परत पॉलिशिंग होतो, पॉलिश होऊन चुन्नूर असेल, बासमती असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या जेवढ्या काय जाती असतील तांदूळ, त्याला पॉलिश करून केमिकल करून तो परत मार्केटमध्ये विकला जातो. अशा प्रकारे ही साखळी आहे. त्यामुळे शासनाने यावर लवकरात लवकर ठोस कारवाई करणं गरजेचं आहे. या ठिकाणी हे स्वस्त धान्य दुकान कुणाचं आहे?
या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहे यांनी सांगितलेलं आहे, हे स्वस्त धान्य दुकान या ठिकाणी आशाबाई सुभाष सावंत यांचं आहे. हा त्यांचा माल या ठिकाणी पकडलेला आहे, आशाबाई सुभाष सावंत. असाच माल या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी सावंत असं नाव पण या गोणीवर आहे. हा स्वस्त धान्य दुकानातील सगळा माल धान्य हे काळ्या बाजारात विक्रीला चाललेलं आहे. या यावर तहसीलदार असतील, यावर पोलीस निरीक्षक असतील, पुरवठा अधिकारी असतील, हे केव्हा यावर कारवाई करणार? या ठिकाणी आपण बघतोय हा शासनाचा स्वस्त धान्य दुकानातील हा तांदूळ आपण बघतोय, परंतु हाच तांदूळ हाच तांदूळ नंतर न्यायालयात केस गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळं मॅनेजमेंट होतं आणि मॅनेजमेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी जे डॉक्युमेंट सादर केले जातात त्याच ठिकाणी हा स्वस्त धान्य दुकानाचा तांदूळ हा तांदूळ दुकानातील आहे असं दाखवलं जातं, हा तांदूळ स्वस्त धान्य दुकानाचा नाही असं दाखवलं जातं. या ठिकाणी मोठी कारवाई होणे गरजेचं आहे. या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदार म्हणतात थंब बसत नाही, हे आदिवासी सर्व समाज हा आदिवासी आहे, थंब बसत नाही, तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन नाही, या ठिकाणी लोकांना रेशन दिलं जात नाही, अशा प्रकारे अशा प्रकारे यांना रेशन दिलं जात नाही, परंतु मिळालेलं रेशन मात्र काळ्या बाजारात मोठ्या प्रमाणात जात आहे. नगर जिल्ह्यातील पुरवठा अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्या पुढे हे मोठं आव्हान आहे की हा काळा बाजार तुम्ही कधी थांबवणार? जिल्हाधिकारी, पुरवठा अधिकारी यांच्या पुढे मोठं आव्हान आहे की हा काळा बाजार तुम्ही कधी थांबवणार? LOKDAVANDI NEWS, विकास भागवत. आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.